आजचं वातावरण खूप सुंदर आहे आणि मी आलोय अक्रोड तोडायला बागेत. नमस्कार मंडळी, आपण सगळ्यांनी अक्रोड खाल्लाच असेल, पण त्याचा प्रवास कसा असतो कधी पाहिलेत का? हातात घेण्याआधी हा अक्रोड झाडावर कसा दिसतो, कसा वाढतो हे पाहणं खूपच रोचक आहे. आज मी तुम्हाला घेऊन आलोय अक्रोडच्या बागेत, जिथे आपण त्याचं सौंदर्य आणि महत्त्व जवळून पाहूयात. हा बघा, झाडावर लटकलेला हिरवट गोळा दिसतोय की नाही? अगदी मोठ्या गावठी लिंबासारखा वाटत असेल, पण खरं तर त्याच्या आत दडलंय पौष्टिक अक्रोड, जो आपण बाजारातून विकत घेऊन खातो ना, अगदी तोच. काळ जसजसा जातो हे हिरवट कवच सुकतं आणि आपोआप फुटायला लागतं. मग दिसतो तो परिचित तपकिरी कठीण कवच असलेला अक्रोड, जो आपण बाजारात नेहमी पाहतो. गेल्या वर्षी मी झाडावरून खूप अक्रोड तोडले होते आणि मे महिन्यात भारतात जेव्हा गेलो तेव्हा मी माझ्या नातेवाईकांना थोडे थोडे करून वाटले. आणि बघा, यावर्षी पुन्हा मी अक्रोड तोडायला इथे आलोय. हा जो कठीण कवच तुम्ही पाहताय ना, तोच फोडल्यावर मिळतो तो खास अक्रोड. चला तुम्हाला अगदी फोडून दाखवतो. बघा, दिसायला अगदी मेंदूसारखा वाटतोय की नाही? आणि खरंच तो मेंदूसाठी खूप फायदेशीर आहे. या अक्रोडमध्ये ओमेगा 3 फॅटी ॲसिड्स, प्रथिनं, विटॅमिन्स आणि खनिजे भरपूर असतात. तर मंडळी, हा होता अक्रोडचा छोटासा प्रवास, झाडावरच्या हिरव्या फळापासून ते आपल्या हातात येणाऱ्या स्वादिष्ट आणि पौष्टिक अक्रोडपर्यंत. हे तोडलेले अक्रोड आता मी घरी घेऊन जातोय आणि पुढच्या वर्षी जेव्हा भारतात येईन तेव्हा या बागेचा खास खजिना तुम्हालाही नक्कीच चाखायला घेऊन येणार आहे. मंडळी, निसर्गाची ही देणगी आपण सगळ्यांनी जपली पाहिजे. चला भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत आनंदित राहा आणि हो, निसर्गाशी जोडलेले राहा.